नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आन्सर रायटिंगची आपली सिरीज चालू आहे. दररोज दुपारी बारा वाजता आपण सेशन घेतोय, पण म्हणावा तसा रिस्पॉन्स तर काही मला अजून दिसलेला नाही आहे, पण तरी आता मी ही सिरीज कंटिन्यू करतोय. दहा प्रश्न मी आता यामध्ये अपलोड करणार आहे आणि जसं मग याचा रिस्पॉन्स वाढेल तसे मी अजून प्रश्न तुमच्यासाठी घेऊन येईल. सध्या तरी जसं मी तुम्हाला सांगितलेलं दीडशे शब्दात उत्तर आहे, हेच मी तुमच्याकडनं करून घेतोय. याचे मी दहा क्वेश्चन्स घेईल, त्यानंतर तुम्हाला मी म्हटलंय तुम्ही लिहून सुद्धा पाठवा. अजूनपर्यंत तर कोणी लिहून पाठवत नाही आहे, दोन तीन जणांचे फक्त मला रिस्पॉन्स सापडले, तर लिहून पाठवा, मी चेक पण करून देईल तुम्हाला. आणि मग हे दहा प्रश्न एकदा झाले दीडशे शब्दातले तर मग पुढे मग आपल्याला केस स्टडीज पण घ्यायचं आहे आणि अजून पण खूप साऱ्या गोष्टी मला करून घ्यायच्या, फक्त तुमचा रिस्पॉन्स पाहिजे. कारण मी व्ह्यूज बघतोय, शंभर व्ह्यूज, त्याच्यापेक्षा वरती गेलं पाहिजे ना अजून. कारण तुम्हाला जर या परीक्षेमध्ये यशस्वी व्हायचंय तर आन्सर रायटिंगशिवाय पर्याय नाही, कारण मेन्स पूर्ण यावर डिपेंड आहे. आणि जरी आपण इथिक्ससाठी आन्सर रायटिंग घेत असलो तरी हेच तुम्ही लॉजिक इतर जे पण विषय आहेत त्याच्यामध्ये पण वापरू शकता ॲज it is. आता आज बघा, आज थोडासा वेगळा क्वेश्चन घेतलाय. काय म्हटलेलं आहे, भावनिक बुद्धिमत्ता. आता भावनिक बुद्धिमत्ता काय असतं, इमोशनल इंटेलिजन्स असं आपण त्याला म्हणतो. आता खूप लोकांनी I Q शब्द ऐकलेला आहे, इंटेलिजंट कोशंट असं म्हणतात. तसं आता ना ई क्यू नावाची कन्सेप्ट जरा जास्त फेमस आहे, इमोशनल कोशंट, मग तो भावनिक बुद्ध्यांक असं त्याला म्हणतात. त्याच्याशी संबंधित हा प्रश्न आहे. आपल्या इथिक्सच्या सिलेबसमध्ये त्याच्याबद्दल नाव पण आहे, तुम्ही जर बघितलं तर. भावनिक बुद्धिमत्ता ही प्रभावी नेतृत्वासाठी अत्यंत महत्त्वाची असते. एम पी एस सी परीक्षेच्या दृष्टीने याचे महत्त्व स्पष्ट करा आणि कोणत्याही दोन घटकांवर उदाहरणासहित सविस्तर लिहा असं त्यांनी सांगितलेलं. तर आता एम पी एस सीमध्ये आपण परीक्षा देऊन पास होतो, तर मग ह्या भावनिक बुद्धिमत्तेचा आपल्याला काय उपयोग आहे आणि मग उदाहरण देऊन तुम्हाला स्पष्ट करायला सांगितलेलं आहे. दीडशे शब्दात आपल्याला लिहायचंय. तर आता जस्ट की स्टार्टिंग, आता आपलं फॉर्मॅट ऑलरेडी फिक्स झालंय, ज्यांनी लेक्चर्स बघितलेले त्यांना फॉर्मॅट आता पाठ झालं. पहिला पार्ट जसं की आपण या ठिकाणी इंट्रो घेतला, मग इंट्रोमध्ये आपण काय घेतलं, भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे काय, तर भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे स्वतःच्या भावना आणि इतरांच्या भावना समजून घेणे, त्यावर नियंत्रण ठेवणे आणि योग्य निर्णय घेणे. सगळ्यात पहिले तर आजकाल प्रॉब्लेम काय आहे की स्वतःच्याच भावना आपल्याला समजून घेता येत नाही. आपल्याला राग येतोय, आपली चिडचिड होते, आपल्याला आता हे तर कॉलेज लाईफमध्ये किंवा आता तुमचं कॉलेज संपलं असेल तर कॉलेज लाईफमध्ये तर हे खूपच असतं की मुलांना आपल्या स्वतःच्या भावनांबद्दल कळत नसतं की आपण नेमकं कशाबद्दल विचार करतोय, काय करतोय. तर आपल्याला स्वतःच्या भावना पण समजून घ्यायच्या आणि इतरांच्या पण, म्हणजे काही आपल्याकडं कुठल्या दृष्टिकोनातनं बघतायत, म्हणजे तुम्हाला कळलं असेल मला काय सांगायचंय. तर ह्या भावना समजून घेणं, त्यावर नियंत्रण ठेवणं, योग्य निर्णय घेणं. म्हणजे आपण कसं कधी कधी इमोशनली काही निर्णय घेतो. आपण एक वर्ड ऐकला असेल इंग्लिशमध्ये म्हणतात इमोशनली फुल, इमोशनल फुल. म्हणजे याचं एक सिम्पल उदाहरण मी तुम्हाला सांगतो की समजा आपण कुठेतरी चाललोय आणि अचानकपणे कोणतरी येतं आपल्यासमोर आणि म्हणायला लागतं, साहेब माझं ना पाकीट हरवलं, असं झालं की मला आता गावाला जायला पैसे नाही, नाही प्लीज पैसे द्या, हे द्या. आणि तोच माणूस आपल्याला परवा पण भेटलेला आहे. पण आपण बघतो की काही लोकांना त्यांची कीव येते आणि ते म्हणतात अरे यार बिचाराचे पैसे हरवले, त्याला द्या पैसे. मग आता यामध्ये काय झालं की एखादा माणूस काय होतोय इमोशनली, म्हणजे त्याच्या इमोशन्सचा वापर करून त्याच्याकडनं पैसे काढून घेतले जात आहेत. पण कधी कधी खरी परिस्थिती पण असू शकते. पण मग यामुळे काय होतं, आपल्याला लहानपणी शिकवलेले लांडगा आला रे आलाची गोष्ट. मग या अशा लोकांमुळे ज्याला खरी गरज आहे त्याला पण कधी कधी मदत मिळत नाही. मग आपल्याकडे भावनिक बुद्धिमत्ता ही या गोष्टीसाठी गरजेची. आता हे तर मी एक डेली लाईफमधलं एक्झाम्पल दिलं, पण असे आता एम पी एस सी परीक्षेनंतर आपण जेव्हा प्रशासकीय सेवेत जाऊ, अधिकारी म्हणून काम करू, तर भावनिक समज अत्यंत गरजेची आहे. ती केवळ बौद्धिक क्षमतेवर अवलंबून नाहीये, तर माणुसकीच्या आधारावर प्रशासन राबवण्यासाठी उपयोगी पडते. कारण या ठिकाणी आपण आपल्याला तळागाळातल्या लोकांसाठी काम करायचंय, दुर्बल घटक जे आहेत त्यांच्या विकासासाठी आपल्याला काम करायचंय, त्यामुळे आपल्याला त्यांच्या भावना जाणून घेणं खूप गरजेचं आहे. मग एम पी एस सीमध्ये सिलेक्शन झालं किंवा यू पी एस सीमध्ये सिलेक्शन झालं, कुठल्याही अधिकारी पदावरती आपण गेलो तर अधिकारी पदावरती गेल्यानंतर आपल्याला जबाबदाऱ्या आहेत, जबाबदाऱ्यांबरोबर आपल्याकडे पॉवर आहे, तर त्या पॉवरचा आपल्याला मिसयूज करायचं नाहीये. आपण लोकांच्या उद्धारासाठी जेवढी ती पॉवर वापरू तेवढं चांगलं. मग आता याच्यामध्ये हे इंट्रोडक्शन झाल्यानंतर आता मी इथे दोन उदाहरणं पण दिलेली आहेत, कारण इथे म्हटलेले उदाहरणासहित सविस्तर लिहा. कुठल्याही दोन घटना, आता इथे दोन घटना मला ज्या माहिती आहेत त्या मी लिहिल्या. बॉडीमध्ये हा आपला बॉडी पार्ट आला बघा, आता मुख्य भाग उत्तराचा. तर पहिले दिलेले आत्मजाणीव म्हणजे काय, सेल्फ अवेअरनेस. इंग्लिशमध्ये तुम्हाला लिहायची गरज नाही, उत्तर तुम्ही मराठीमध्ये लिहिताय मराठीतच लिहा, फक्त मी शिकवतोय त्यामुळे पीपीटीमध्ये मी इंग्लिश वर्ड टाकलाय. सोलापूरचे जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांनी कोविड लॉकडाऊन दरम्यान जनतेतील अस्वस्थता ओळखून स्वतःचा तणाव नियंत्रित केला. त्यांनी संयम राखून रोज सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेशी संवाद साधला. कोरोनाच्या बातम्या मारा आता परत <laughs> न्यूजमध्ये येत आहेत, करंट अफेअर बघत असाल तर हाँगकाँग, सिंगापूरमध्ये कोरोनाचे रुग्ण सापडले, मुंबईमध्ये पण सुरुवात झाली बघा. आता सहानुभूती, आता हे एक उदाहरण दिलं, हे कोरोना काळातलं, आता न्यूजमध्ये वगैरे आपण ते नाव ऐकलं होतं, माझ्या त्या डोक्यात बसलेलं मी उदाहरणामध्ये टाकलं. तुम्हाला नाव माहीत नसेल तर तुम्ही फक्त लिहिलं सोलापूरचे जिल्हाधिकारी यांनी असं असं केलेलं तरी चालेल, नावाचा उल्लेख टाळला तरी चालतो, तुम्हाला करायचं आहे करू शकता.
त्यानंतर पुढे दिलेले सहानुभूती, इम्पॅथी. आता नंदुरबारचे आपले डॉक्टर राजेंद्र भारूड यांनी आदिवासी लोकांच्या मनातील लसीकरणाविषयीची भीती समजून घेतली. त्यांच्या भाषेत संवाद साधून त्यांनी त्यांना विश्वास दिला आणि लसीकरण यशस्वी केले. आता आपल्याला माहिती आहे की जो मागासलेला भाग आहे त्या तिथल्या लोकांचं शिक्षण झालेलं नसतं, त्यांना आपण जे काही बोलतो ते समजत नाही, कारण त्यांची बोलीभाषा वेगळी आहे. आता राजेंद्र भारूड सरांचं स्वतःचं पुस्तक पण आहे, तुम्ही जर बघितलं असेल किंवा वाचलं असेल, कधी वाचनात आलं असेल तर ते त्या परिस्थितीतनं नंदुरबारचे, आता तिथला जो समाज आहे आपल्याला माहिती आहे, आदिवासी मागासलेला जो समाज आहे, तिथल्या लोकांच्या मनात भीती आहे. सरकार जरी त्यांच्या फायद्यासाठी लसीकरण करते तरी त्यांना ते लस घ्यायची नाही, कारण त्यांना काय वाटतं हे कसं तरी इंजेक्शन देत आहेत आणि मग त्यामुळे आम्हाला काहीतरी होईल, आम्ही आजारी पडू किंवा काय. मग आता यांच्या मनातल्या भावना ओळखून त्यांना समजून सांगण्याचं काम त्यांनी केलं राजेंद्र भारूड यांनी. राजेंद्र भारूड यांचं ते पुस्तक तुम्ही बघा, त्यांचं आत्मचरित्र आहे, बायोग्राफी, त्यामध्ये सगळं त्यांनी व्यवस्थित माहिती दिली, कशा बॅकग्राऊंडमधून ते कुठपर्यंत इथपर्यंत आले. तर हे दोन एक्झाम्पल आपण या ठिकाणी दिले. मग आता शेवटी आपल्याला लास्ट एंड करायचं आहे. मग एंड म्हणजे आपलं कन्क्लुजन. या उदाहरणावरनं स्पष्ट होते की भावनिक बुद्धिमत्ता हे नेतृत्वाचे केंद्रबिंदू असून प्रशासनाच्या यशस्वीतेमध्ये ती महत्त्वाची भूमिका बजावते. अशा प्रकारे प्रशासन अधिक संवेदनशील आणि लोकाभिमुख होऊ शकते. हा शब्द खूप इम्पॉर्टंट आहे, संवेदनशील, लोकाभिमुख. हे लोकांच्या जर भावना आपण समजून घेतल्या तर लोकांना अधिकाऱ्यावरची विश्वासार्हता वाढते. लोकांना म्हणजे तुम्ही कितीतरी वेळा ऐकताना बघितले, तुम्ही तुमच्या म्हणजे घरामध्ये किंवा कधी चर्चा ऐकली असेल तर मग असं म्हटलं, असं म्हणतात की बाबा हा अधिकारी चांगला आहे आत्ताचे, किंवा आता ज्या ज्या घरी असं प्रशासनिक वातावरण आहे त्यांच्या घरामध्ये चर्चा चालू असते की अरे हा हे जे आता या वेळेसचे आयुक्त आलेले ते खूप चांगलं काम करतायत, त्यांनी असं असं केलं, हे केलं, ते ते केलं. किंवा काही काही असे अधिकारी असतात ते येतात कधी जातात कधी, कोणाला माहीत पण नसतं की कोण अधिकारी आपल्या इथे काम करतोय. मग आता जे अधिकारी चांगलं काम करतात त्यांचं नाव सगळीकडे पसरतं. जसं आता चंदनाचा वृक्ष आहे तर त्याला सांगायला नाही लागत मी चंदन आहे मी चंदन आहे, कारण त्याच्या सुवासाने लोकांना आपोआप कळतं चंदन आहे ते. तसंच असतं, जे चांगलं काम करतायत त्यांची ख्याती आपोआप पसरत जाते. जे कोणी काम नाही करत, जे फक्त असेच आहेत त्यांच्याबद्दल कोणाला माहीत नसतं कोण I S आहे कोण I P S आहे काय आहे, जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार. आणि आपल्याला कधी कामाला कोणाच्या जावं लागेल काही कामानिमित्त तर तेव्हा आपल्याला त्यांचं त्यांच्याशी कधी आपली ओळख झाली, बोलणं झालं तर त्यांच्या वागण्या बोलण्यातनं समजून जातं की कशा प्रकारचे अधिकारी ते आहेत. तर भावनिक बुद्धिमत्तावरती आता जास्त फोकस आहे. यू पी एस सीच्या तुम्ही जर बघितलं मेन्समध्ये पण याच्यावरती खूप क्वेश्चन्स आलेले आहेत.
इमोशनल कोशंटच्या ऐवजी म्हणजे आता इंटेलिजन्स कोशंटच्या ऐवजी आता इमोशनल कोशंटकडे लक्ष दिलं जाते. तर याच्यावर फरक स्पष्ट करासारखे पण प्रश्न विचारले जातात. म्हणजे आता इंटेलिजन्स कोशंट, इंटेलिजन्स म्हणजे आपण म्हणतो ना की हुशार, तर मग आता तसं की इंटेलिजन्स कोशंट इथे जो शब्द दिलेला आहे बौद्धिक क्षमता, बौद्धिक क्षमतापेक्षा तुम्हाला प्रश्न काय विचारला जाऊ शकतो, बौद्धिक क्षमतापेक्षा भावनिक क्षमता या जास्त प्रभावी आहेत का? किंवा एखाद्याकडे जर बौद्धिक क्षमता आहे पण भावनिक क्षमता नसतील तर तो एक चांगला अधिकारी होऊ शकतो का? किंवा एक चांगला अधिकारी होत असताना बौद्धिक क्षमतेबरोबर भावनिक क्षमता पण गरजेची आहे का? आता तुम्ही म्हणाल अधिकाऱ्याकडे बौद्धिक क्षमता असते का, मग तो अधिकारी बनतोय कशामुळे? त्यांनी प्रिलिम्स क्लिअर केली, मेन एक्झाम क्लिअर करतोय, इंटरव्ह्यू पर्यंत पोहोचतोय, सगळं करतोय, म्हणजे बौद्धिक क्षमता तर आहेच ना. तर अशा पद्धतीचा क्वेश्चन यावरती येऊ शकतो. तुमचा रिस्पॉन्स जेवढा जास्त चांगला मिळेल तेवढे जास्त क्वेश्चन मला घेऊन येता येतील. आज आपल्याला हा एक क्वेश्चन डिस डिस्कस करायचा होता आणि हे मी तुम्हाला वारंवार सांगतो, दीडशे शब्दात लिहा याचा अर्थ काय, प्लस मायनस तुम्ही पंधरा शब्द घेऊ शकता. म्हणजे दीडशे शब्द म्हणजे समजा एखाद्याने एकशे तीसमध्ये घेतलं, एखाद्याने एकशे साठ एकशे सत्तरमध्ये घेतलं तरी चालतं, एवढं काय त्याचं कट टू कट मेजरमेंट कोणी असं मापून मोजून घेत नाही. शॉर्ट अँड स्वीट्स असे आपण उत्तर या ठिकाणी लिहितोय आणि मला या एका स्लाइडमध्ये बसवून तुम्हाला दाखवायचं आहे, त्यामुळे मी थोडंसं जेवढं शॉर्ट आणि क्रिस्प मला उत्तर लिहिता येईल तेवढं मी तुमच्यासाठी लिहितो. चालेल, मग आजच्यासाठी एवढंच. नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटूयात नेक्स्ट प्रश्नांसहित. धन्यवाद.